सोन्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये एक मोठा ट्विस्ट येणार आहे. ताराचा पराभव पाहून भैरवी चांगलीच अस्वस्थ झाली आहे. ताराचा हा पराभव तिला मुळीच सहन होत नाहीये. आपण पाहिलं आहे की जगन्नाथ भैरवीला नेहमीच डिवचतो, विशेषतः जेव्हा सावलीच्या बाबतीत काहीतरी चांगलं घडतं. कारण प्रत्येक वेळी भैरवीने जगन्नाथला फोन करून किंवा प्रत्यक्षात भेटून सावलीची लायकी काय आहे आणि तिच्यासाठी कोण आहे हे सांगितलं होतं. स्वतःच्या मुलीबद्दल जेव्हा एखादी व्यक्ती इतकं वाईट बोलते आणि ती व्यक्ती स्वतः दुसऱ्याच्या जीवावर जगत असेल, तेव्हा अलका आणि जगन्नाथलाही राग येतो. सावलीचा विजय आणि जगन्नाथचा सल्ला. आता मात्र सावलीने ताराला हरवलं आहे. तारा एक स्पर्धक असूनही सावली जिंकली आहे. आणि तेव्हा जगन्नाथ भैरवीला आठवण करून देतो, हे बघ, या स्पर्धेत सावलीसमोर तारा हारली आहे, कारण सावलीचा विजय झालाय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा हा विजय खूप मोठा असेल, जेव्हा सावलीच्या आवाजाचं सत्य या जगासमोर येईल आणि तेव्हा तुझी एवढी नाचक्की होईल, त्यापेक्षा तुला एक संधी आणि एक गोष्ट मी सांगू शकतो, कारण यातून तू वाचू शकतेस. भैरवीला होणारा त्रास पाहून जगन्नाथ तिला सल्ला देतो, मला असं वाटतं की जे काम तू तारासाठी केलंस ना, तेच काम तू सावलीसाठी कर, कारण तुला ही संधी आहे. आता तुझी मुलगी गाण्याच्या करिअरकडे वळेल असं मला तरी वाटत नाही. ती काहीच करू शकत नाही, कारण आतापर्यंत तू तिला फक्त दुसऱ्याच्या जीवावर कसं जगायचं हे शिकवलं आहेस. तिने मेहनत कशी घ्यावी, प्रामाणिकपणा काय असतो आणि त्याच्या जोरावर आपण किती चांगलं काम करू शकतो हे मात्र तू शिकवलं नाहीस. त्यामुळे ती कधीच विजयी होऊ शकत नाही. जगन्नाथचं हे टोचून बोलणं भैरवीला सहन होत नाही. सारंग आणि तिलोत्तमा यांच्यातील मतभेद. इकडे सारंग मात्र सावलीच्या विजयाचं सेलिब्रेशन करण्याच्या विचारात आहे, पण तिलोत्तमाला हे काही मान्य नाही. सावली जिंकली असली तरी तिलोत्तमाने मीडियासमोर सारंगचंच कौतुक केलं होतं की आज जे काही घडलं आहे यामध्ये माझ्या मुलाचं खूप मोठं श्रेय आहे आणि हे सगळं सारंगमुळेच घडलं आहे. तिलोत्तमा सारंगला पार्टी ठेवू नये आणि सेलिब्रेशन करू नये असं सांगते. यावर सारंग म्हणतो, नाही आई, ही तुझ्यासाठी छोटी गोष्ट असेल, पण हा माझा खूप मोठा विजय आहे, कारण सावली जिंकली आहे. जिच्या सौंदर्यावर लोकांनी प्रश्न उभे केले ती सावली जिंकली आहे. त्यामुळे या सौंदर्याबद्दल सेलिब्रेशन व्हायलाच हवं. सारंग तिलोत्तमाशी वाद घालत असताना सावलीलाही वाटतं की सारंग सरांनी तिलोत्तमा मॅडमचं ऐकावं, कारण या सेलिब्रेशनची काहीच गरज नाही आहे. कंपनी आणि सौंदर्याची नवी व्याख्या सारंगची मात्र खूप इच्छा असते आणि त्यासाठीच तो तिलोत्तमाकडे जातो. तेव्हा तिलोत्तमा नकार देते. ऐश्वर्यासुद्धा यावर तिलोत्तमाशी बोलते. ती म्हणते, मॉम, जरी सावली ती मूर्ख मुलगी जिंकली असली तरी मला असं वाटतं की आपले प्रोडक्ट जे या कंपनीच्या मूळ तत्वावर चालत होते, ती आपली व्याख्या होती, त्यावर हे प्रोडक्ट चालत होते. आता मात्र हे सगळं शक्य दिसत नाही आहे, कारण आपले प्रोडक्ट चांगल्या गोष्टीसाठी प्रसिद्ध होते आणि आता काय तर ती मूर्ख मुलगी जी व्याख्या घेऊन चालली आहे त्या व्याख्येवर आपले प्रोडक्ट कसे काम करतील? पुन्हा आपल्याला आपली थेअरी बदलावी लागेल का? तेव्हा तिलोत्तमा म्हणते की जरी त्या मुलीने ही स्पर्धा जिंकली तरी ती आपल्या कंपनीत कधीच शिरकाव करू शकणार नाही. आपली कंपनी ज्या तत्वावर आतापर्यंत उभी आहे ऐश्वर्या, तेच काम आपल्या कंपनीत होईल. सारंगचा दृष्टिकोन आणि ऐश्वर्याचा मनस्ताप. परंतु सारंगला समजतं की सावलीकडे जी गोष्ट आहे ती कोणाकडेही नाही. तिचा स्वतःवरचा आत्मविश्वास, तिचा प्रामाणिकपणा खूप काही घडवून आणू शकतो. त्यामुळे सारंग सावलीला कंपनीत घेण्यासाठी आणि बऱ्याच गोष्टी सावलीसोबत करण्याचा विचार करत आहे. यानंतर ऐश्वर्याचा मात्र चांगलाच मनस्ताप होणार आहे. इकडं भैरवीलाही सगळं काही हातातून निसटून गेल्यासारखं वाटत आहे आणि ऐश्वर्यासुद्धा तेच अनुभवत आहे, कारण कंपनीत आता सारंगचं स्थान अधिकच वाढेल. अनेकांनी सारंगचं कौतुक केलं आहे आणि ते गुंतवणूकदार व आर्थिक सल्लागार आहेत. त्यांनीही सारंगला मदतीचा हात पुढे केला आहे. सावलीचे प्रोडक्ट मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये लॉन्च होतील आणि त्यानंतर अगोदरचे जे प्रोडक्ट होते, ज्यावर ऐश्वर्या आणि राजकुमार तिलोत्तमा काम करत होते, ते सर्व मागे पडतील. आमची मेहनत पुढे दिसणारही नाही. सगळं काम सारंगच्या हातातच आहे असं ऐश्वर्याला वाटू लागतं आणि तिला त्या गोष्टीची भीती वाटते. हे सगळं ती नीलला बोलते. नीलचा विश्वास आणि तिलोत्तमाची भूमिका. नीलला मात्र सावलीचे विचार आवडतात. सावलीचा ब्युटी सोप प्रोडक्ट जो सावलीच्या सौंदर्याच्या व्याख्यानुसार आहे तो मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारे प्रोत्साहन देईल असं नीलला वाटतं आणि त्यावर नीलचा विश्वासही आहे. परंतु हे तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला पटत नाही. त्यामुळे जे काही घडेल ते खूप कमी प्रमाणात असेल असं तिलोत्तमा सारंगला सांगते. तेव्हा सारंग म्हणतो, आई असं नाही आहे, या गोष्टीचा जास्तीत जास्त विचार आपण करायला पाहिजे आणि याच बेसवर आपण आता काम केलं पाहिजे की सौंदर्य म्हणजे फक्त बाह्य सौंदर्य नसून तुमच्या अंतर्मनाचं सौंदर्यसुद्धा तुम्ही या गोष्टीवर विचार करायला पाहिजे. यावर तिलोत्तमा म्हणते, सारंग आपण कुणाला मार्गदर्शन करत नाही, आपण एक काम करतो, जे आपलं प्रोडक्ट आहे ते फक्त आपण मार्केटमध्ये विकतो, आपण मार्गदर्शन करत नाहीत. अंतर्मनाच्या सौंदर्यासाठी या गोष्टीची गरज आहे, कारण या चार गोष्टी जर आपल्याला माहीत असतील तर त्यावरसुद्धा आपलं व्यक्तिमत्व खुलून येऊ शकतं.
आपलं काम हे बाह्य सौंदर्यावरच आहे आणि आता जे झालं आहे ते खूप पुष्कळ झालं आहे. आत्ताचे ब्युटी सोप प्रोडक्ट फक्त याच तत्वावर चालतील. बाकी प्रोडक्ट आत्तापर्यंत मी मांडलेल्या सौंदर्याच्या व्याख्यानुसारच चालतील. सुंदर, अतिसुंदर आणि नितांत सुंदर. पण मित्रांनो, आता आपल्याला मालिकेत एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे तिलोत्तमा सावलीला सतत त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे, कारण सगळ्या गोष्टीमध्ये कंपनीत सारंगचं महत्त्व जास्त आहे आणि सारंगच्या जोरावर ही मुलगी एवढा शहाणपणा करत आहे. त्यामुळे तिलोत्तमा आता सावलीचा छळ करणार की काय असं दिसत आहे. प्रत्येक गोष्टीत सावलीला मान न देणं, नकार देणं हे कितपत योग्य आहे हे आपण पाहतो. जेव्हा तिलोत्तमा चंद्रकांतजीसोबत बोलत असते तेव्हा तिला जगन्नाथने सांगितलेला प्रत्येक शब्द आठवतो. ऐश्वर्यालाही आठवतं, कारण सावली जे काही काम करत आहे त्यात तिला यश मिळतं आहे आणि ती खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. जगन्नाथने सांगितलं होतं की सारंग सावलीच्या प्रेमात पडेल आणि ही गोष्ट घडणारच आहे. त्यानंतर जगन्नाथने हेही सांगितलं आहे की सावलीमुळे, सावलीच्या पायगुणामुळे तुमच्या घरात पाळणा हलणार आहे. आणि तेव्हा हे सुद्धा तिलोत्तमाला आठवतं, जगन्नाथ जे काही बोललं आहे ते खरंच कदाचित खरं असू शकतं का? आणि त्यानंतर तिलोत्तमा सावलीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकेल का, हे पाहणे इंटरेस्टिंग आहे. कारण चंद्रकांतजींना जेव्हा ती बोलते तेव्हा ती सांगते की त्या मुलीने आज जे काही कंपनीसाठी केलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे, पण आतापर्यंत आपण जे काम केलं आहे तेही तितकंच महत्त्वाचं आहे. त्या मुलीला सारंगने डोक्यावर बसवून घेऊ नये, कारण जे झालं ते खूप झालं, आता पुन्हा त्यावर विचार करायला काहीच गरज नाही आहे, असं तिलोत्तमाचं म्हणणं असतं. परंतु सारंग मात्र सावलीला सोबत घेऊन काम करण्याची इच्छा तिलोत्तमासमोर मांडतो आणि त्याला स्पष्ट नकार हा तिलोत्तमा देते. सारंगचा आनंद असतो की सावली जिंकली आहे आणि सावलीने पुढे येऊन आता काम करायला पाहिजे आणि जे काही तिचे विचार आहेत त्यासाठी तिने लोकांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे असं सारंगला वाटतं. परंतु तिलोत्तमा मात्र या गोष्टीसाठी नकार देते. मित्रांनो, भैरवीचा संताप होतोय, त्याचबरोबर ताराचा सुद्धा संताप होत आहे. कुठेतरी तिला आईचे शब्द खरे वाटू लागतात आणि तिच्या लक्षात येतं की सावलीपुढे आपण हरलो आहोत आणि जेव्हा हे आता सगळीकडे समजेल तेव्हा मात्र माझी नाचक्की होईल, याचं काय महत्त्व असणार आहे आणि यामुळे तिची चिडचिडसुद्धा होत आहे. तेव्हा मात्र सोहम म्हणतो की सावली वहिनी जिंकल्या आहेत आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने त्यांनी परफॉर्मन्स दिला आहे, त्यामुळे सोहमसुद्धा खूप खुश असतो. परंतु ताराला मात्र काही पाहवत नाही, ती सहनही करू शकत नाही. ती म्हणते की तू फक्त त्या सावलीचंच कौतुक करतोय. तेव्हा मात्र सोहमला वाईट वाटतं की तारा सावलीबद्दल अशा प्रकारे विचार करते. मित्रांनो, तारा भैरवीला भेटायला जाणार आहे, कारण सध्या तरी ताराला सपोर्टची गरज आहे.
सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.